नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या S R Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर मग आज आपण रेल्वे भाग चौथा शिकणार आहोत, हो ना. या अगोदर आपण तीन भाग घेतले, हो की नाही, आणि त्याच्यामध्ये विविध प्रकार घेतलेत आपण. आता या भागामध्ये कोणकोणते उदाहरण आहेत ते बघूया, कोणकोणते प्रकार आहेत ते बघूया, अगदी सोप्या स्वरूपात. बघा प्रकार सातवा, बघा काय म्हणते, एक रेल्वे चाळीस किलोमीटर पर तास वेगाने गेल्यास निर्धारित वेळेत पोहोचते, म्हणजे तिला ठरवून दिलेला वेळ आहे त्या वेळेत ती पोहोचते. आणि साठ किलोमीटर पर तास वेगाने गेल्यास तीस मिनिटे अगोदर पोहोचते, हो ना, आलं लक्षात. तीस मिनिटे काय करते, अगोदर पोहोचते. तर आपल्याला काय करायचंय, रेल्वेने कापलेले अंतर किती असेल. बघा अशा वेळेस काय करूया आपण, चाळीस व साठचा लसावी काढायचा. डायरेक्ट करूया मी, किती येईल चाळीस व साठचा लसावी, वीस, वीस त्रिक साठ, सात बारा, एकशे वीस, हो की नाही. एकशे वीस गुणिला तीस बाय साठ, शून्य शून्य कॅन्सल, सात दोन्ही बारा आणि तीन दोन्ही सहा, म्हणजे साठ किलोमीटर पर तास हे त्याचं उत्तर झालं, हो की नाही. तर रेल्वेने कापलेले अंतर किती असेल, साठ किलोमीटर त्या रेल्वेने कापलेलं अंतर असेल. कसं केलं मी, सुरुवातीला मी काय केलं, चाळीस व साठचा लसावी काढला, बरोबर किती येईल, एकशे वीस. कसं काय केलं मी हे एकशे वीस बघूया. बघा चाळीस आणि साठ, हो ना, इथे किती भाग देऊ, वीस वीस दोन्ही चाळीस आणि या ठिकाणी वीस त्रिक साठ. बघा कॉमन काय आहे, वीस, उरला काय काय आपल्याकडे दोन आणि तीन. बघा वीस दोन्ही चाळीस, चाळीस त्रिक एकशे वीस. अशा प्रकारे करूया ना आपण लसावी. लसावी काढला, मग लसावी काढल्यानंतर आपण काय करूया, या तीसला साठ मिनिटांना भागूया ना, कारण काय एक तास, हो की नाही. मग तीस मिनिट भागीला किती, साठ मिनिट करूया. मग काय होईल, लसावी गुणीला तीस भागीला साठ, साठ मिनिट. मग आता लसावी किती आहे आपला, एकशे वीस गुणीला तीस भागीला साठ, हा शून्य गेला, सात दोन्ही बारा, आणि आपल्याकडे काय उरला दोन गुणीला तीस बरोबर किती, साठ किलोमीटर.
त्या रेल्वेने किती अंतर कापलं असेल? साठ किलोमीटर एवढं अंतर. म्हणजे लसावी आपल्याला पटकन पाहिल्याबरोबर जमला पाहिजे. अलग लक्षात तुमच्या, लसावी आपल्याला पाहिल्याबरोबर जमला पाहिजे, म्हणजे आपल्याला पटकन करता येईल. आणि इथे मिनिटं दिलेत, त्याला आपण काय करायचंय? साठनं भागायचं, आपल्याला तासात कन्वर्ट करायचं, साठनं भागायचं आणि लक्षात तुमच्या अशा प्रकारे आपल्याला हे करता येईल. पाहूया दुसरं आपण. बघा आता बघा मी काय म्हणालो, बघा माझं काय आलं, साडेतीनशे गुणीला एक बाय दोन बरोबर एकशे पंच्याहत्तर. मी काय केलं माहितीये का, या पाच पन्नास आणि सातचा लसावी काढला, साता पाचा पस्तीस, एक शून्य म्हणजे साडेतीनशे, आणि इथे तीस आहे म्हणजे तीस बाय साठ येईल, म्हणजेच किती येईल एक बाय दोन, एक बाय दोन ने याला गुणलं किती आले एकशे पंच्याहत्तर किलोमीटर, म्हणजे त्या रेल्वेनं किती अंतर कापलं असेल एकशे पंच्याहत्तर किलोमीटर. बघूया आता, मग आता पन्नास व सत्तरचा लसावी किती, पन्नास आणि सत्तरचा लसावी काय कॉमन करूया, दहा पाच पन्नास आणि इथे दहा सात सत्तर, दहा लिहू, पाच लिहूया आणि सात लिहूया, हे डोक्यातच चाललं पाहिजे सगळं. मग काय होईल इथे दहा पाच पन्नास आणि पाच सात पस्तीस, तीनशे पन्नास होईल की नाही. मग लसावी किती झाला पन्नास व सत्तरचा लसावी बरोबर किती साडेतीनशे. मग आपल्याला अंतर काढायचंय आणि अंतर काढताना काय करू, साडेतीनशे गुणिला हा तीस बाय साठ, तीस बाय साठ म्हणजे काय होईल हा एक बाय दोन, मग साडेतीनशे गुणिला एक बाय दोन बरोबर किती बे एक बे एक इथे गेला बे साती चौदा आणि बे पंच दहा बरोबर एकशे पंच्याहत्तर किलोमीटर. आलं लक्षात तुमच्या. अशा प्रकारे अगदी सोप्या आणि कमीत कमी वेळात आपण हे घेतो हो ना. आलं लक्षात तुमच्या. अशा प्रकारे हा लसावी देखील काढता येतं पटकन पाहिल्याबरोबर, ओके नाही. समजा मी म्हणालो पन्नास आणि सत्तर, याच्यामध्ये कॉमन काय आहे हा शून्य म्हणजे दहा ना, दहा घेऊया, मग उरले काय पाच आणि सात, पाच सात पस्तीस आणि ते दहा, पस्तीस गुणिला दहा तीनशे पन्नास. त्यानंतर बघा एक रेल्वे अठ्ठेचाळीस किलोमीटर पर तास वेगाने गेल्यास निर्धारित वेळेत पोहोचते आणि साठ किलोमीटर वेगाने गेल्यास एक तास अगोदर पोहोचते, तर रेल्वेने कापलेले अंतर किती किती होईल? अठ्ठेचाळीस आणि साठचा लसावी किती होईल? साईन चौक चोवीस, दोनशे चाळीस होईल, हो की नाही. बघा ना बारा चौक अठ्ठेचाळीस आणि बारा पंच साठ, इथून बारा कॉमन निघाला या दोघातून, इथं राहिला चार आणि इथं राहिला पाच, म्हणजे बारा पंचे साठ आणि साईन चौक चोवीस बरोबर किती दोनशे चाळीस. आपला लसावी किती झाला मग दोनशे चाळीस. अठ्ठेचाळीस व साठचा लसावी बरोबर किती दोनशे चाळीस. किती दोनशे चाळीस. आलं लक्षात मी कसं केलं तरी. आता बघा मग काय होईल, आपल्याला दोनशे चाळीस गुणीला एक तास दिले, एक तास म्हणजे किती साठ मिनिटं, म्हणजे लिहायची गरजच नाही ते आपल्याला. साठ बाय साठ हा कॅन्सल झाला, बरोबर किती दोनशे चाळीस किलोमीटर. त्या रेल्वेने किती अंतर कापलं मग दोनशे चाळीस किलोमीटर त्या रेल्वेनं अंतर कापलं. लक्षात तुमच्या. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने पाहिल्याबरोबर आपल्याला लसावी काढावा लागेल. आपण लसावी मसावी मी या अगोदर शिकवलं तो भाग पहा तुम्ही, ते लेक्चर माझं पहा तुम्ही. आपण लसावी मसावी अगदी कमीत कमी वेळात कशा प्रकारे काढता येतील त्यावर चर्चा केलेली आहे. म्हणजे तुम्हाला कोणत्याही संख्येचा लसावी पाहिल्याबरोबर काढता आला पाहिजे. त्यानंतर बघा पाच सक तीस म्हणजे तीनशे, तीनशे आणि वीस बाय साठ म्हणजे एक बाय तीन म्हणजे शंभर. काय अवघड होतं बघा. पन्नास व साठचा लसावी किती आहे म्हणालो मी तीनशे, हो ना. तीनशे गुणीला हे किती आहेत वीस मिनिटं म्हणजे वीस बाय साठ किती बेत्रिक सहा आणि यानं याला भागितलं किती शंभर. आता कसा काढला लसावी मी, तर बघा पन्नास म्हणजे दहा गुणीला पाच आणि साठ म्हणजे दहा गुणीला सहा. हे दहा कॉमन आहेत, एक वेळेस लिहूया, इथे सहा पाहिजे होते बरं खोडूच का, पुन्हा कन्फ्युज होईल तुमचं. इथे किती पाहिजे होते सहा. मग हा दहा कॉमन आहे म्हणून एकदाच घेतला, उरले काय आपल्याकडे पाच आणि सहा, सहा पंच तीस, तीस दहा तीनशे, म्हणजे तीनशे लसावी आला कशाचा पाच आणि पन्नास आणि साठचा, सॉरी हा बरोबर किती तीनशे. मग काय होईल आपल्याला अंतर काढायचंय, मग हा लसावी लसावी किती आला तीनशे गुणीला किती मिनिटं अगोदर पोहोचते वीस मिनिटं, हो ना, वीस भागीला किती साठ. मग या वीसने याला भागितल्यावर वीस त्रिक साठ, तीनने याला भागितल्यावर तीन एक तीन बरोबर शंभर किलोमीटर.
बरोबर किती? शंभर किलोमीटर असं होतं. आलं लक्षात तुमच्या? अगदी सोपं होतं, अगदी सोपं आहे देखील, आणि त्याच्यामुळे मला वाटतं हे तुम्हाला समजलं असेल. खूपच सोपं आहे, फारसं काय अवघड नाही, फक्त थोडासा सराव करावा लागेल म्हणजे तुम्हाला हे निश्चित जमेल. ठीक आहे, त्यानंतरच पाहूया. अरे मागेच गेलोत का आपण? अरे प्रकार आठवा. बघा, एक गाडी पन्नास किलोमीटर पर तास वेगाने गेल्यास निर्धारित अंतर सहा तासात कापते. ठीक आहे, हा आता मग तेच अंतर पाच तासात कापावायचे असल्यास ताशी वेग किती लागेल? म्हणजे सोपं आहे, पाच किलोमीटर. कस काय? एक तर सर्वात सोपं काय माहित आहे का? बघा, पन्नास किलोमीटरला सहा तास लागतात, मग पाच तासात कापायचं असल्यावर जास्त लागेल ना. निर्धारित अंतर सहा तासात कापते म्हणजे किती वेळ लागेल? दहा, म्हणजे जास्त लागेल हो, पाच नाही लागणार ना, पाच नाही लागणार. इथे किती आहे? कमी वेळ आहे ना, कमी वेळ आहे म्हणजे कमी तासात कापायचंय म्हणजे जास्त वेग पाहिजे ना आपला, जास्त वेग पाहिजे, हो की नाही? आता बघा मग हे पाच तास, मग मी काय केलं इथं या पाचने याला भागितलं दहा, दहा सक साठ, साठ मायनस पन्नास बरोबर किती? म्हणजे किती किलोमीटरने वेग वाढवायला हवा? दहा किलोमीटरने वेग वाढला तर तो सहा तासात जाणारा माणूस केवळ पाच तासात जाईल. आलं लक्षात तुमच्या? कारण ते एका तासात तो पन्नास किलोमीटर गेल्यावर सहा तासात त्या ठिकाणी पोहोचतो. त्याला पाच तासात पोहोचायचं असेल तर दहा किलोमीटर पर तास वेग वाढवावा लागेल, वाढवावा लागेल. आलं लक्षात तुमच्या? म्हणजे पन्नास गुणीला सहा आणि भागीला हा पाच, पाच दहा पन्नास आणि दहा सक साठ, दहा गुणीला सहा बरोबर किती? पाच तासामध्ये साठ किलोमीटर. मग आता काय करावं लागेल माहिती आहे का? हे साठ किलोमीटर अंतर आणि पहिलं अंतर किती आहे? पन्नास किलोमीटर, ते वजा करूया, बरोबर किती? म्हणजे दहा किलोमीटर ताशी वेग त्याला वाढवावा लागेल. आलं लक्षात तुमच्या? इथल्या इथंच करायचं. या पाचनं दुसरा तास जो आहे त्याने त्याला भागायचं किंवा या दोघांचा गुणाकार करायचा आणि याने याला भागायचं. मी इथंच या पाचने याला भागितलं, पाच दहा पन्नास आणि दहा सक साठ. मग साठ मधून पहिलं अंतर वजा केलं मी, साठ वजा पन्नास दहा. किती वेळ लागला? अगदी काही सेकंद. हो ना? बघूया दुसरं, अगदी कमीत कमी वेळात. बघा, आठ दहा ऐंशी आणि दहा दहा शंभर म्हणजे वीस होईल. बघा, एक गाडी ऐंशी किलोमीटर पर तास वेगाने दहा तासात पोहोचते, दहा तासात अंतर कापते, निर्धारित अंतर. हो ना? जर तिला आठ तासात अंतर कापायचे असल्यास ताशी वेग किती वाढवावा लागेल? म्हणजे तिला दहा तास लागतात तर आठ तासात जायचं, म्हणजे वेग वाढवावा लागेल ना.
ओके नाही, म्हणजे आठनं भागायचं. इथे काय होईल, आठ दहा ऐंशी आणि दहा गुणीला दहा बरोबर किती, शंभर. मग या शंभरातून हा पहिला वेग वजा करावा लागेल, शंभर मायनस ऐंशी बरोबर वीस किलोमीटर. इथल्या इथंच करता येते. या आठ ने याला भागितलं, आठ दहा ऐंशी, दहा दहा शंभर, शंभर मायनस पहिला वेग किती, वीस. पर्याय क्रमांकाचं दोनचं उत्तर अगदी अचूक. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारचे हे गणित होते, अगदी सोपे आहेत, खूपच सोपे आहेत. काळजीपूर्वक जर लक्ष दिलं तर आपल्याला अगदी कमीत कमी वेळात हे सर्व सोडवता येतील आणि त्याच्यामुळे काय होईल, आपला वेळ वाचेल, हो ना, आणि खूप इंटरेस्ट पण येईल, खूप मजा पण येईल सोडवायला आपल्याला कमीत कमी वेळात. म्हणजे बघा मग काय होईल, वीस पंच शंभर म्हणजे साठ म्हणजे चाळीस. पर्याय क्रमांक एकचं उत्तर. काय अवघड होतं पाहिल्याबरोबर. बघा एकदा वाचूया व्यवस्थित. एक गाडी साठ किलोमीटर पर तास वेगाने निर्धारित अंतर पाच तासात कापते, हो की नाही? साठ किलोमीटर वेगाने गेली, समजा पुणे ते मुंबई ती गाडी साठ किलोमीटर वेगाने गेली तर पाच तासात अंतर कापते. जर तेच अंतर तिला तीन तासात कापवायचं असेल तर हा वेग वाढवावा लागेल ना, वाढवावा लागेल, हो की नाही? मग कितीचा फरक पडेल तर हा बघा. आणि मग काय होईल, वीस आणि आपल्याकडे उरले वीस गुणिला पाच बरोबर किती, शंभर. शंभर आता पहिला वेग वजा करायचा आहे, साठ बरोबर किती, चाळीस. ते तर म्हणलं मी तुम्हाला. मी काय केलं, इथल्या इथंच या तीन याला भाग दिला वीस, हो ना, वीसचा आणि पाचचा गुणाकार केला, वीसा पंच शंभर आणि पहिला वेग आहे साठ, तो वजा केला. काय आवडत, अगदी कमीत कमी वेळात आपल्याला हे जमेल. बघा त्याच्यानंतरच हे देखील सोपं आहे. बघा काय होईल, बोला काय होईल, साठ किलोमीटर पर तास वेगाने जाणारी एक गाडी ताशी पंच्याहत्तर किलोमीटर वेगाने गेल्यास निर्धारित ठिकाणी अठ्ठेचाळीस मिनिटं लवकर पोहोचते, तर गाडीने कापलेले अंतर एकूण प्रवास किती. म्हणजे हे अगोदरचं उदाहरण होतं, हे आपलं अगोदरच्या भागामध्ये उदाहरण होतं. म्हणजे साठ व पंच्याहत्तरचा लसावी काढावा लागेल, किती येईल, तीनशे. लसावी बरोबर किती, तीनशे. मग तीनशे गुणिला अठ्ठेचाळीस बाय साठ, हा शून्य हा शून्य कटला, सहा पंचे तीस, आपल्याकडे काय उरला पाच गुणिला अठ्ठेचाळीस बरोबर किती, दोनशे चाळीस.
कसं काय केलं मी पटकन बघा. पाचने एखाद्या संख्येला जेव्हा आपण गुणतो ना तेव्हा या अठ्ठेचाळीसचे मी निम्मे केले किती चोवीस आणि एक न शून्य दिले, एक न एक शून्य दिला, पाच आठ चाळीस शून्य हात चाळीस चार, पाच चौक वीस आणि चार चोवीस, म्हणजे दोनशे चाळीस किलोमीटर. हे पहिल्या प्रकारातलं होय बरं का. आता मग साठ व पंच्याहत्तरचा लसावी कसा काढला आपण? साठ आणि पंच्याहत्तर, मी काय म्हणालो पंधरा चौक साठ आणि पंधरा पाचशे, एक कॉमन अवयव घ्यायचा आहे, हा कॉमन आहे तो एकदाच घ्या, उरला आपल्याकडे चार आणि पाच, मग काय होईल चार पंचे वीस, वीस पंधरा, मग काय होईल आपण काय केलं या लसावीला अठ्ठेचाळीस बाय साठ न गुणलं, अठ्ठेचाळीस मिनिटं आहेत ना आपल्याला, त्याचं तासात कन्वर्ट करायचंय म्हणजे साठ मिनिट, या हा शून्य हा शून्य कटला, सहा पंचे तीस आणि पाच आणि अठ्ठेचाळीसचा गुणाकार किती दोनशे चाळीस किलोमीटर. त्या रेल्वेचा एकूण प्रवास किती झाला दोनशे चाळीस किलोमीटर. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे दोन प्रकार आपण प्रकार आपण शिकलो अगदी सोप्या स्वरूपात. माझ्या मते हे तुम्हाला सर्व समजले असतील. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा. भेटूया उद्याच्या तासिकेत या समोरच्या उदाहरणासहित. धन्यवाद.